नमस्कार, हवामान अंदाज यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात आपल्याला चांगला जोर पावसाचा काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. काल मराठवाड्याच्या बहुतांश भागात पाऊस झाला, विदर्भात देखील चांगली हजेरी लावली. आता जे भाग महाराष्ट्रातील उर्वरित राहिलेले असतील त्याही भागात आता पाऊस केव्हा होणार आहे सविस्तर अपडेट आहे. आज देखील चांगलं वातावरण आपल्याला पावसाचं पाहायला मिळत आहे. आता संपूर्ण अपडेट पाहणार आहोत, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजची रोज हवामानाची अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळत असते. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. धुळे, पारोळा, जळगाव या ठिकाणी पाहायला गेलं तर मध्यम ते जोरदार पावसाची आज सुरुवात आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. शिरपूर, चांदवा, बुऱ्हाणपूर, साक्रीच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. सिल इकडे पाहू शकता सिल्लोड, चिखली, चाळीसगाव, खामगाव, अकोल्याच्या भागात देखील चांगल्या सरी पावसाच्या पाहायला मिळू शकतात. मध्यम ते जोरदार पाऊस या ठिकाणी आज पाहायला मिळणार आहे. तसेच लोणार, वाशिम, जिंतूर, हिंगोली, परभणीच्या भागामध्ये हलका पाऊस पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, मनमाड, श्रीरामपूर, जालना, पैठण या ठिकाणी देखील भाग बदलत आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. अहिल्यादेवीनगर, बीड, जामखेड, केज, करमाळा, बार्शी, पेठ, इंदापूर, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूरच्या भागात देखील आपल्याला ती स्थिती पाहायला मिळत आहे. पावसाची शक्यता आहे. इंदापूर, अफजलपूर मध्यम स्वरूपाचा पाऊस, हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोकण किनार किनारपट्टीला सगळीकडे मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी किंवा रिमझिम स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळू शकतो. ही स्थिती अमरावतीकडे देखील पाहायला मिळणार आहे. गोंदियाकडे मात्र जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. अकोल्याच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस, कारंजा, खामगाव, चिखली, अकोट मध्यम ते जोरदार पाऊस, जळगावच्या भागात देखील जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात हलका पाऊस पाहायला मिळेल, जास्त पावसाची शक्यता नाहीये. बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील ती स्थिती राहणार आहे. नांदेड, परभणीच्या भागात, चंद्रपूर, यवतमाळच्या भागात हलका मध्यम पाऊस पाहायला मिळेल. नागपूर, भंडारा, गोंदिया मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार सरी पावसाच्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, असं वातावरण आज जे आहे ते नाशिक या ठिकाणी देखील असंच पाहायला मिळणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या जिल्ह्याचे नाव देखील नक्की सांगा. धन्यवाद.